मित्रांनो बघा, आपले फेमस युट्यूबर मुंबईमधील नयनदादा कटेकर देखील आलेले आहेत उसाटणे मैदानावरती आणि आपली भेट झालेली आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे मित्रपरिवार आहे, बघू शकतात बसलेले आहेत, एन्जॉयमेंट करीत आहेत, शर्तीचा आनंद घेतात गाडीमध्ये. आलं किती वाजता? 2 वाजता. कोणची कोणची बघली शर्यत? शर्यत बघितली का? फर्स्ट टाइम असं बघित असतील ना? हो हो. हा, इकडे पण दादा आहेत. हो सोनू भाऊ, तुझं लक्ष नाही. इथे भेटलेले प्रसिद्ध युट्यूबर मुंबईमधील नयनदादा कटेकर, त्यांना पण भेटून बरं वाटलं आणि दादांनी चा नेहमीच सपोर्ट असतं. तर आपण आता जाणार आहोत धाग्यावरती शर्यत बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो नेहमीप्रमाणे आपण शूट करतो, तर तुम्हाला बघायला भेटेल घर बसल्या शर्ती, तर नक्की बघा राहा. मित्रांनो बघा सैराट पण आले, बघू शकतात तुम्ही समोर. बघा दादा आहेत, चाललंय पालाला. सैराटला मित्रांनो आता फाटी दाखवायला चालवलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. बघा
गाडा नेऊन टाकून ठेवे कोणतरी जा त्याच्या बरोबर.
खालून या ना हो, नका ना वरतून सगळे प्लीज ना, झेंडा पण दिसत नाही ना. बोला अमित शेठ.
भंगारपाड्याचा नंदी पण चाललंय, बघू शकतात तुम्ही. हे बघा चाललंय बघा, गरम होत बघा कसा.
ये मी ऐक लागत.
बघा बघा आपला पवन शेट पण चाललाय, बघू शकता, आणि त्याचा नंदी पण चाललाय. पवन भाईला बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो या बैलाला बघा डायरेक्ट डोलर आपण चाललंय बघा. हा मित्रांनो आता टोल नाका सुटलाय आणि पब्लिक पण आले आणि सोबत नंदी पण तुम्हाला दिसत असेल बघा पुढं बघा येत आहेत. झोपून चालवले बैलाला, बघू शकता तुम्ही.
बघा बैला नुसती बायला आहेत मित्रांनो. आज उसाटणं बोला तर धमाका होणारच आणि नंदी पण तेवढेच आलेत. झालं.
आता इथनं बरोबर आले असते ना व्हिडिओ.
मग बघा शाकडे चालल्यात मित्रांनो, बघू शकतात. बघा जोड्या बघू शकतात चालल्यात खाली.
100 हा का?
हे बघा चालल्यात बैला. बघा हे बघा मित्रांनो आल्यात बैला, बघू शकतात. बघा चालत खाली. हे बघा अजून बरीच बैला चालल्यात. हे बघा ते पण चालल्यात खाली. बघा
वाघूर रे वाघूर.
बघा मित्रांनो बैला चालत खाली. बघा दाखवण्याचा प्रयत्न आहे आपला.
नाही पाय गुतला गावतात.
थोड्या समोरून येताना तुम्हाला बघा तास बघू शकता चाललंय पलाला. तुम्हाला समोरून दिसत असेल येताना. बघा दादा साहेब काका साहेब चाललेत. तर मित्रांनो आधी मध्ये शर्ती पण बघायला भेटतील आणि बैला पण बघायला भेटेल तुम्हाला. थांबल्या आपण तशी डावे फाटीला हो. दादा कुठला आहे नंदी? नाव काय आहे? मित्रांनो बघा ओवलेकरांचा बादशाह देखील चाललाय, बघू शकतात. आहे काय का कुठला आहे दादा? काय नाव आहे दादा? भोला. मित्रांनो चिंद्रणकरांचा भोला देखील चाललाय. तर भावांना आम्ही आल्या उसडण्याला आणि सुट्टीवरती आल्या. बाईला दाखवतो तुम्हाला. रोशन भाई आहे तिकडे, सौर्य भाई आहे, आपला अल्पेश भाई पण आलाय.
आता गाडी बघा मित्रांनो, टॉपची गाडी आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो.
टॉपची कोणची आहे भाई?
व्हिडिओ
राव कोणची पण असू दे, आपल्याला काय दाखवायचा प्रयत्न करतो.
घ्यायची व्हिडिओ, जे गाडीची व्हिडिओ.
गेले गेले गेले.
काय तुझी यार का मोबाईल केले जीवन तुम्ही.
मित्रांनो बघा, ओसाटण्यामध्ये यावंच लागतंय आणि बघू शकतात बैल मालकांची आणि बैलांची हजेरी लागली बघा. हे बघा, निसतात ना मित्रांनो मुंबईमधील हिंदकेसरी मैदान बोलत, कारण की इथं सगळीच बैल मालका येतात शर्यत खेळण्यासाठी.
चाललाय आता, येईल, बसलाय गाडीवर.
मित्रांनो बघा, आपण आज उसाटण्याच्या इथे आहे आणि दादा आहेत, बघू शकता. अकोर्लीकरांचा नंदी पण आलं. दादा, आज कोणला आणलंय?
सोन आहे धरणाचे आमचा सोन आहे.
ओके. आणि हा
हा तुफान
मित्रांनो बघा, तुफान पण आलाय. दोन नंदी आहेत बघू शकता. तिकडे दादा आहेत, बघू शकता. मित्रांनो बघा, टोल नाक्यावर बघू शकतात खूप सारे नंदी आहेत उभे बघा आलेले. बघा इकडे पण आहे जरा, हे बघा दादा पण आहे. कुठून आले दादा तू?
वाशिन वेले.
बैलाचं नाव काय?
हा माहिब्या.
पायऱ्या. पायऱ्याला कोण आहे? पायऱ्या कोण आहे त्याचा? तो आहे का? हे बघा मित्रांनो, टोल नाका सुटले आणि बैलांची बघू शकतात तुम्ही दर्शक उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये बघू शकतात चालल्यात.
त्या गुरुना टायमिंग माझं.
बघा मित्रांनो, घसरी बघू शकतात बैलांच्या. इकडे बघा आपलं सँडी भाईसा पण आहेत, जयवन पण आहे, केवलेचा दादा पण आहे.
आणि आता आपला गुरु आणि टायमान हे दोन्ही येणार आहेत.
चालल्यात.
त्यांचं देव आता करू आपण ना पुढे शर्तीच्या वाट. घेऊन सर सुट्टी कशी काय? रविवार मंगळवार सुट्टी ना मग
सुट्टी मारले घेतले.
जीवन तिथेच आहे का अजून ऑफिसला?
हा
मग सूर्याचा का या गुरु आपली आली बघ, टायमान ना गुरु आले, ये टायमान आणि गुरु त्याच्यावर विषय.
मित्रांनो बघा, थायमान आणि गुरु आलाय, बघू शकता चाललाय.
मित्रांनो नितीन दादा पण चालले बघा, नितीन दादांचा नंदी बघू शकता चाललेत खाली. हे बघा आपले गावातले. हॅलो हॅलो.
या गती गाव करा, बैलगाडा मला सहकार्य करा. आपण खाली आपले सुट्टी मेकर पदा बाबा गती घ्या. तिकट नाही गेला बा आदित्य भाऊ पहिला पण
हे बघा मित्रांनो चालत बैला बघू शकतात, देव वगैरे करीत आहे तशी.
गाडी सुंदर अशी गाडी पळतो.
अजून बरीच बैला येतात, तुम्हाला दाखवतो बघा.
आणि आता
तर राहिले त्यासाठीच आपण दाखवण्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो बघा आपले बाबा पण आल्यात खुटारीचे, बघू शकतात शर्यत बघायला. ते नेहमीच असतात मित्रांनो आणि आज पण भेटलेत आपल्याला. बाबा कधी आला तू? आले कधी? बघा मित्रांनो बोलत नाही काय, पण जुना नाद आहे. लय मित्रांनो बैला आहेत ना घडून गेली बाबांच्या दावणीला आणि त्यांना पण आवड आहे आणि ते पण आले उसाटण्याला, जवळच मैदान आहे. खुटारी आणि उसाटणं जास्त लांब नाही. मित्रांनो दादा पण आहेत आणि बघू शकतात कॅम्पावरती शर्तींचा आनंद घेतात. आज बैला नाही का?
टोल नाका बंद जाणार ना तुम्ही? नाही जाऊ, नाही जाऊ देणार.
हो का? येऊन कसं वाटलं इथं? अड्डा कसा भरलाय? अड्डा कसा भरलाय? आयोजन पण भारी आहे ना एकदम. हे बघा मित्रांनो दादा होते आणि दादा सोबत आलेली सर्व त्यांची फॅमिली आहे. आपल्याला भेट झालेली इथं आणि दाखवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद दादा.
आमच्याकडे मुंबईला मगाशी 15 नंबरात नाव होतं गावठी प्रसन्न नाना ग्रुप सुभाष मुते खोर भेंडी फक्त बोलणीसाठी उजवी दोन बाटल्या आरला बंद होते, यांना ह्या ठिकाणी सेवा दिली. धन्यवाद धन्यवाद. सिद्धार्थ बाबराशेठ पुणेकर मोरगाव खानावकरांचा लक्ष व लक्षासोबत बालबी पाली गुलाला मानकरी
काय म्हणता?
मनीष तिकडनं घालून दे त्यांच्याकडे, तुम्हाला पावत्या तिकडच मिळतील. जावा खाली.
मित्रांनो बघा सैराट देखील आलाय, बघू शकतात. बघा पलाला चाललंय.
दोन बाटल्या 11 जण सोड बनले. आता जरा शरदमध्ये उजवी साहेब धन्यवाद. त्यांना या ठिकाणी जोडला एक प्रसन्न मोनी शमशेर मात्र चिंचपाडा कल्याण. गाडी होत चला.
मित्रांनो बघा तळोजेकरांचा विमान देखील निघालाय, बघू शकतात तुम्ही.
मैदानात ठीक आहे.
बघा देव देव वगैरे करीत आहेत इथे आणि दाखवण्याचा प्रयत्न आहे. विमान चाललंय तर पलाला.
जे परत पुकारेल.
अरे रे बाबा, नको नको, लाईव्हला जातो काय पण. तेव्हा कृपया टोल नाका खुला केला तर ताबडतोब गाड्या जाऊ द्या, आणि टोल नाका बंद केला गाड्या जाणार नाही.
हे बघा चालत बैला. मित्रांनो बघा, बघू शकता दोन्ही पण एकाच मापाची बैल आहेत आणि चालत पालाला बघू शकता तिथे समोरला.
आज आमच्या साहेबांच्या बैला लवकर लागतंय बोला. जवळ जाऊ द्या.
हे बघा ते शेडीवरती मित्रांनो ग्रुपचं पण नाव आहे.
आणि आता विजयश्री गावठी संजय दाजी सोनारकडे बिंदोचे मानकरी.
शेडोंचे नंदी आहेत.
बरा देखील निघाला बलमाकरिता सज्ज. किरण गुरुवाशेत काल पिंपलोलीकर कार्यकर्ते बघा अख्खा गाव मागं. राजेश्वर संजय पाटील, निजामाशेठ संजय पाटील धामणगावांचा घरचा साथ पाला. सरपंच आणि बलमापाला त्यांच्यामधला समालोचन करताना 200 सोन्यामध्ये उजवी साहेब धन्यवाद. आणि ड्रायव्हरला 500 सोन्यामध्ये.
हे बघा मित्रांनो पाठीमध्ये बैल दाखवण्याचा प्रयत्न आहे असाच मित्रांनो.
बाबाशेठ पालकर यांची नवीन खरेदी. बाबाशेठ पालकरे यांची नवीन दिव्या दिनेश सोनी पोटाली. ठीक आहे ना? श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न कुमारी दिया उमेश सोनी पोटाली आजच्या मध्ये बिंदोच्या गुलाबाचे मानकरी. आणि येत्या 26 तारखेला रविवारी भव्य दिव्य मैदान हेच मैदानात हेच ठिकाणी असं होणार आहे.
चला मित्रांनो चालत बैला बघा, इकडे एक चाललाय नंदी.
आजच्या शर्यतीत बावीस धन्यवाद.
बजरंग पाटील यांचा गुलाब आहे, गुलाबाची मानकरी.
किंवा मात्र यांच्यावर 500 परदेशी. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय धन्यवाद.
पब्लिक रिॲक्शन
त्यांना समालोचन करताना उंचीवर वाचण्याला हार्दिक अभिनंदन. आणि कैलासी बाबुराव आलिमकर आपले अभिनंदन. बावीस धन्यवाद. कुमार
सांगा.
गावठी प्रसन्न करण्याचे नामदेव रावजी पाटील वडसे होते हे दोघे आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय धन्यवाद. तिथे समोर गाडी येते पाहिजे, एका मागे एक सोडण्याचा प्रयत्न करा. प्रवीण शेठ घाई करा. आता आलेल्या शर्यतीमध्ये योगेश पाटील जिल्हा ग्रुप देशातले फक्त बैलांच्या दोन्ही 11 हे मध्ये यांना ह्या ठिकाणी सेवा दिली आहे. गावठी वर्षांना कैलासवासी नामदेव रावजी पाटील वटते वंडी. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये आणि आता जरा शर्यतीमध्ये
आणि मित्रांनो बघा, विमाननी गुलाल देखील घेतलेला आहे आणि चाललं शेट बघू शकतात आणि खुश आहेत एकदम.
वलवा गाड्या वलवा. आणि आता जरा शर्यतीमध्ये दावी साहेब धन्यवाद.
मित्रांनो बघा, इथे समोर बघू शकतात तुम्ही, नाथा शेठ फडके विगर पनवेल शेठ आहेत आणि त्यांचं नंदी आहे महबूब बघू शकतात. आलेला आहे पळण्यासाठी इथे उसाटण्याच्या इथे. बघा शेठ पण आहेत आणि त्यांचा नंदी पण आहे, बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो लढत होणार आहे मैत्रीपूर्वक.
या रुपये तरी आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि आमचे समीरभाई शंभू डमरू ग्रुप हेसुरी पडघा आपलंही अभिनंदन आहे आजच्या मैदानात पिंजोरच्या गुलालाचे मानकरी.
आणि बघा हे गर्दी कमी आली.
आणि आता जरा शर्यतीमध्ये
मित्रांनो बघा, आदेकरांचा पुन्हा एकदा नंदी आले, तुम्हाला बघायला भेटते. बघा बॉस आलाय, बघू शकता तिथे समोर. बघा नेहमीप्रमाणे मित्रांनो आपण दाखवत असतो.
बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आजच्या मैदानात श्री गणेश कृपा वराल देवी प्रसन्न स्वर्गीय पुरुषोत्तम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी, कुमारी केशा शेठ ताडाली भिवंडी,
इकडे मालक आहेत आपले निलेश दादा शेलके, आणि त्यांचं नंदी आजू एक आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा इथं गरम करायला घेतले, बघू शकतात तुम्ही.
योगी द्रोणित शेठ म्हात्रे पेनगाव भिवंडी.
मित्रांनो बघा, नाथा शेठ फडके यांचा महबूब पण चालला पालाला, बघू शकता दोन्ही नंदी चालल्यात बघा.
बंडा आणि हरण्या बाला आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी 100 श्रीराम या तिथं अरुण शेठ.
बाबा पण आहेत.
हा विजय गाडी निघालेली आहे.
बाबा मित्रांनो बघा, आपले बाबा आहेत विष्णू शेलके शेठ बघू शकतात आणि त्यांचा नंदी आहे आणि त्यांचा नंदी पण आला
चला कोणा त्यांनी वर्ष आपली गाडी करा. आदोरांची गाडी निघालेली.
गाडी घेतली का?
हा टेम्पो जावा टेम्पो.
आदेकरांचा. आपले विष्णू शेठ शेलके आदई पनवेल आणि त्यांचे पण नंदी गेल्यात, तुम्हाला बघायला भेटेलच या व्हिडिओमध्ये.
आदय आदय
तुम्हाला दाखवेन मी त्यांची शर्यत आली की. पायरा पण चांगला केले आपल्या विगरवाल्यांचा आहे.
विगर आणि आपली वायर आहे,
नाथा शेठ फडके यांचा मेहबूब आणि बाबा यांचा वायर.
आपल्या वायर वायर वायर.
ही शर्यत पण चांगली होईल आणि
रायबानी नकऱ्या रायबानी
आणि तिकडं दुसरी गेली एक साहेब लक्ष.
ते पण मित्रांनो शर्यत बघायला भेटेल.
रायबानी भाषा आजच्या मैदानात दुसऱ्यांदा बिंजोरच्या व्यवहाराचे मानकरी हनुमान प्रसन्न कुमार गोले राहुल शेठ पाटील, अंजलीतीन शेठ पाटील, जगन शेठ पाटील वडते भेंडीकर दुसऱ्या बिंजोरच्या व्यवहाराचे मानकरी आजच्या मैदानात.
म्हणजे 3-4 बैल. हरलेले आहेत बाबा बाबासाहेब, ते तुम्हाला बघायला भेटेल शर्यत. धन्यवाद. त्यांना बघू शकतात त्यांच्या
सदाभाऊ कांबळे आपल्याला शुभेच्छा दीपावलीच्या.
साहेबा आणि लक्ष आहे बघा. बाबांनी इन्फॉर्मेशन दिले. नाव तर माहीत होता पण तुम्हाला माहिती आहे का ते बघायचं होतं मला. हे बघा आता इथे देव वगैरे करीत आहेत.
मार्शल शिवारी आणि आता जरा शर्यतीमध्ये
बालाभाई बघा, बालाभाई कधी आल्या रे भाई?
दोन बाटल्या आजच्या मैदानात सहभागी लवकरात
गेल्या गाड्या खाली
किती शर्ती आल्या?
लवकर घेऊन जा.
कुठं दोन गेल्या, 55 दोन गेले, 10 दोन गेले, पण दोघांना नाही टाइम लागला, अर्धा एक तास जाईल.
हो का? बघा बाला आहे आपला, बाला भेटलेला आपल्याला डुंबऱ्याचा मार्तंगवाला, त्यांची भेट झाली.
लढत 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 आणि आता जरा शर्यतीमध्ये उजवी धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, यांची गाडी लागले धावत आलेत, बघू शकतात तुम्ही, आनंद बघू शकता चेहऱ्यावरती. मित्रांनो बघा आपले दादा आलेत बघा, पोपटराव बैलाचे मालक, इकडे त्यांचे मित्र परिवार आहे. दादा पण भेटले होते इथेशी आणि बरं वाटलं दादा.
चला उद्या घरा मालक आपल्या बक्षीस घेऊन जा, टोकन पावती आणा आणि आपल्या घराच्या दिशेने मार्गक्रमण करा.
बाबा तर ओळखता तुम्ही.
दिवाळीला सुरुवात झालेली आहे.
दादा का आला आज शर्तीचा विषय?
आज गाडी नाही जमली.
कितीला आला?
1 वाजता आलतो.
तरी पण जमले नाही.
नाही जमली.
तर आता पुढचा नेक्स्ट आला का?
आता डायरेक्ट बघू शुक्रवार नाही तर रविवार.
हो का, इथंच का?
बघू आता इथंच असेल.
आणि सागर शशी नौपाडा हे देखील आजच्या मैदानात
जिथं असेल तिथं.
इथंच बघायला भेटेल तुम्हाला शर्यत.
बेंगलोरच्या गुलालाचे मानकरी झालेले आहेत.
मित्रांनो पोपटराव पण चांगला पळतो आणि तुम्हाला जर मुलाखत पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंट करून.
यांच्याकडनं देखील समालोचन करताना तब्बल 200 रुपये दिले. आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
हे बघा आली बघा गाडी.
व्हाईट बोर्ड सुंदर गाडी. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये बावी साहेब धन्यवाद.
हॅलो
दिना बसना आता आवर ना बाबा. आणि 2200 प्रेक्षक जरा लक्ष द्या समोर. अत्यंत शर्यत धन्यवाद. पुन्हा गाड्या सुटल्या बघा, पावसावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पलीकडे ठीक वेगळं सुंदर अशी गाडी पाहते. सुंदर गाड्या सुंदर अशी राणा शेठ सुद्धा लक्ष गाडी येते.
लक्ष द्या समोर पाहिजे बघा, सुंदर गाड्या पळतायत. मलंगगड एक्सप्रेस पाठल पोहोचतोय श्री मलंगडवाडी. आता आलेला
वरती कसला बघ पायातला.
अस्कर ड्रायव्हरचा निर्वाद वर्षाचा आता आलेला शर्यतीमध्ये लक्ष द्या समोर. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये आता आलेल्या शर्यतीत आयुष्य धन्यवाद. चला गाडा सुटला सुंदर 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 अशी गाडी पळते आहे. ओव्हरटेक करायचा निर्वाद वर्षाचा आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. आणि एस के शेठ नाईक जुना जाणता बघा, माननीय भूषण शिरतकर एस के शेठ नाईक यांचा महाकाल पाला आणि महाकाल सोबत नुरा शेठ पटेल यांचा पाखऱ्या पाला. आजच्या मैदानात बिनजोडच्या बदलाचे मानकरी ड्रायव्हर करिता 1000चे इनाम आलेलं आहे आणि समालोचन करताना 500 इनाम आले आहे. ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जा.
नयो बलमा.
यांच्यावर देखील समालोचन करताना तब्बल 500 इनाम आलेलं आहे. हार्दिक अभिनंदन आहे आपलं. लक्ष द्या समोर. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय धन्यवाद.
पॅट. शिंगावर शी पॅटर्न.
चार वेळा चेतन ड्रायव्हरला मारली फाशी. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय धन्यवाद. मागच्या गाड्या हलवा आणि सोडा. गाड्या पडतात पलीकडे पडते. आणि ही शर्यत पहिली शर्यत आजची पेंडिंग ठेवलेली आहे. निकाल गेला एमटीसी लाईनकडं. झाली काटा खीर.
नाही समजणार.
कुठे गेला बैल?
अरे तो लय स्लो आहे.
आणि आता शर्यतीत डावी साईड धन्यवाद.
मुलाखत घेऊ. मित्रांनो बघा, आज इथे गाडी झालेली आहे आणि विजय देखील झालेला आहे. आपल्या आदेगावचे निलेश शेठ आणि त्यांच्याशी दोन शब्द बोलणार आहे. निलेश शेठ, आज उसाटणे येथे शर्यत झाली, तर कशी काय शर्यत झाली ते सांगा ना. ही शर्यत कशी जमली? व्हॉट्सअपच्या द्वारे जमली का इथे? आज इथे उसाटण्याचे इथे गुलाल घेतलेला, तुम्हाला कसं वाटतं आज घरची गाडी विन झाली?
आम्हाला भरपूर आनंद झाला. आमचा आमच्या बैलावर विश्वास होता, त्याने आमचा विश्वास जिंकला.
आज गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कोण होता?
प्रवीण ड्रायव्हर.
प्रवीण ड्रायव्हर एक नामवंत ड्रायव्हर आहे आणि मस्त गाडी हाकलतं आणि आज गुलालामध्ये गाडी ठेवलेली आहे. ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर आमचा नेहमी तोच असतो आणि त्याच्यावर आमचा फुल भरोसा आहे.
आज मी बघितलं तुमचे आहेत ना 2-3 गाड्या म्हणजे जमल्या होत्या, तर त्यापैकी आज या गाडीने गुलाल घेतला. दुसरी गाडीचं काय आलं?
दुसरी गाडीला
सुटली नाही का? ओके, तर अजून काय सांगाल तुम्ही?
Thank you, धन्यवाद.
काही दिवसाचे आपण.